कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
राहुरी तालुक्यातील डिग्रस गावचे भूमिपुत्र बाळकृष्ण किशोर अर्जुन पोळ यांची भारतीय वनसेवा म्हणजेच I F S या प्रतिष्ठित पदावर निवड झाल्याबद्दल ग्रामस्थांनी त्यांचा जाहीर नागरी सत्कार केला. या कार्यक्रमाची सुरुवात बाळकृष्ण पोळ यांनी महात्मा फुले कृषी विद्यापीठातील महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याला पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करत झाली. त्यानंतर ग्रामस्थांनी त्यांची भव्य मिरवणूक काढली. ही मिरवणूक डिग्रस गावात आल्यावर त्यांनी प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. त्यानंतर त्यांनी चर्चमध्ये जाऊन माता मरियाचे आशीर्वाद घेतले. तर डीजेच्या दणदणाटात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत ही भव्य मिरवणूक संपूर्ण गावातून काढली गेली, ज्यामुळं गावातील वातावरण उत्साहानं भारलं होतं. मिरवणुकीनंतर आयोजित कार्यक्रमात गावकऱ्यांनी बाळकृष्ण पोळ यांचा पुष्पगुच्छ, हार, शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार केला. मी दोन हजार अकरामध्ये महाराष्ट्र वनसेवेत दाखल झालो. त्यानंतर बुलढाणा आणि पालघर विभागात सहाय्यक वनरक्षक या पदावर कार्यरत होतो. आता पदोन्नती होऊन भारतीय वनाधिकारी झालोय, असं पोळ यांनी म्हटलंय.
साधारण सन दोन हजार अकराला मी पहिल्यांदा महाराष्ट्र वनसेवेत दाखल झालो. त्यानंतर प परतवाडा, बुलढाणा आणि पालघर या विभागात मी सहाय्यक वनसंरक्षक या पदावर कार्यरत होतो. त्यानंतर माझी पदोन्नती विभागीय वन अधिकारी या पदावर झाली. त्यानंतर मी सांगली, पुणे आणि सध्या धाराशिव येथे कार्यरत आहे. नुकतीच माझी भारतीय महाराष्ट्र वनसेवेतून भारतीय वनसेवेतून पदोन्नती झालेली आहे आणि त्या पदोन्नती झाल्याबद्दल गावातील सर्व <clears throat> नागरिक, सरपंच, आमचे मामा तसेच मित्रपरिवार यांनी मोठा सत्कार केला आहे. गावात मिरवणूक काढली, तरी सगळ्यांचे धन्यवाद करतो आणि त्यांनी जे प्रेम मला दिले त्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
यावेळी पंचायत समितीचे माजी सदस्य सचिन भिंगारदे, डिग्रस ग्रामपंचायतीचे सरपंच कुंडलिक गावडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मधुकर पवार, स्नेहसदन चर्चचे प्रमुख धर्मगुरू फादर राजू शेळके, मुख्याध्यापक प्रकाश तारडे, अनिल पवार, पत्रकार रहमान शेख, सीताराम जाधव, किरण पवार, विजय शिंदे, बाबासाहेब किसन पवार आणि सय्यद यांच्यासह शेकडो ग्रामस्थांची उपस्थिती होती.
आमच्या डिग्रज गावचे भूमिपुत्र बाळकिशोर अर्जुन पोळ यांची वन खात्यामध्ये I F S ह्या पदावर निव- पदोन्नती झाली, त्याबद्दल तो निश्चित आमच्या गावच्या वतीने अभिमानास्पद बाब आहे. ते सर्व कुटुंब सर्वसामान्य कुटुंबात जन्मले आहेत. त्यांनी खडतर असा प्रवास करून हे यश संपादन केलेलं आहे. त्यांच्या ह्या यशामुळे गावाला खरोखर आनंद झाला आहे. त्या निमित्ताने त्यांनी आज डिग्रज गावामध्ये प्रथमच आज त्यांचं आगमन झालं, तर गावकऱ्यांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केलं. ते प्रथमतः महात्मा फुले म- कृषी विद्यापीठ येथे त्यांचे आगमन झाले. त्यावेळी त्यांनी प्रथम म महात्मा ज्योतिराव फुले यांना पुष्पार्पण करून तिथून मिरवणुकीची सुरुवात झाली. गावकऱ्यांनी मोठ्या थाटामाटात त्यांची मिरवणूक काढली. प्रथमतः नं नंतर गावामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला त्यांनी पुष्पहार फुलहार अर्पण केला व नंतर त्यांचे आगमन हे घराकडे झाले. घरी आल्यानंतर गावकऱ्यांनी त्यांचा सत्कार केला. हे खरोखर आमच्या दृष्टीने, गावाच्या दृष्टीने अभिमानाचेच पद आहे.
तर या सत्कार सोहळ्यानं पोळ, त्यांच्या मातोश्री आणि पत्नी भारावून गेली. या सत्कारामुळे डिग्रस गावात आनंदाचं आणि अभिमानाचं वातावरण होतं. तर बाळकृष्ण पोळ यांच्या यशानं गावातील इतर तरुणांनाही प्रेरणा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली गेली आहे. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.